नमस्कार मंडळी, आज आपण बघूया बुधवार आजचे राशी भविष्य 3 सप्टेंबर 2025. आज आपण जाणून घेणार आहोत बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 संपूर्ण राशी भविष्य. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला बघूया मेष रास. आजचा दिवस तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारा ठरणार आहे. कॅरियरमध्ये नवी दिशा मिळू शकते. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. व्यावसायिक क्षेत्रात नवे करार होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत थोडा सावधगिरीचा इशारा आहे. अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक वातावरण आनंद असेल, पण भावनावर ताबा ठेवणे आवश्यक आहे. रंग लाल, शुभ अंक 9. वृषभ रास. आज तुमची जुळवून घेण्याची वृत्ती तुम्हाला सर्व क्षेत्रात यश देईल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. घरात एखादे मंगल कार्य ठरू शकते. नोकरी व्यवसायात सहकार्याचे चांगले सहकार्य मिळेल. आरोग्याकडे थोडे लक्ष द्या, विशेषतः थकवा व ताण टाळा. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 6. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना आज कामाचा वेग वाढल्यासारखा वाटेल. प्रवासाचे योग आहेत ज्यातून लाभ होईल. नवे मित्र जुळतील तर जुन्या गैरसमजांना दूर करण्याची संधी मिळेल. आर्थिक क्षेत्रात फायदा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावे. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 5. कर्क रास. कर्क रास आज घरगुती कामे व मालमत्तेशी संबंधित बाबीमध्ये प्रगती होईल. भावनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा अनावश्यक तणाव निर्माण होऊ शकतो. आर्थिक स्थैर्य टिकून राहील. आरोग्याच्या बाबतीत ध्यान व योगाचा फायदा होईल. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 2. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींना आज आत्मविश्वास व साहसाची साथ लाभेल. कार्यालयीन ठिकाणी वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. नवीन ओळखी उपयुक्त ठरतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल, मात्र वाद टाळा, कारण लहान सहान गोष्टी मोठ्या होऊ शकतात. शुभ रंग केशरी, शुभ अंक 1. कन्या रास. आज आरोग्यात सुधारणा होईल. व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत चिकाटी ठेवल्यास उत्तम संधी मिळेल. घरातील वातावरण शांत राहील. लहान प्रवासाचा योग संभवतो. शुभ रंग निळा, शुभ अंक 7. तूळ रास. आज दिवस जरा तणावाचा जाणवू शकतो, पण संयम ठेवल्यास सर्व काही नियंत्रित राहील. प्रेमसंबंधात समजूतपणा ठेवा. भागीदारीत केलेले व्यवहार लाभदायक ठरतील. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक विश्रांती आवश्यक आहे. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 3. वृश्चिक रास. गुप्त शत्रूवर मात करून विजय मिळवाल. मानसिक धैर्य वाढेल. घरगुती कामामुळे वेळ जाईल. अचानक धनलाभाची शक्यता आहे. मित्रपरिवाराकडून चांगले सहकार्य लाभेल. शुभ रंग काळा, शुभ अंक 8.
धनुरास, धार्मिक कार्यात सहभाग वाढेल. मित्र व परिचिताकडून मदत मिळेल. प्रवासांचा आनंद मिळेल. कामात गती येईल. मानसिक समाधान लाभेल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 4. मकर रास, नोकरीत प्रगती होईल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. खर्च मात्र नियंत्रणात ठेवा. परिवारातील आनंददायी घटना घडू शकते. महत्त्वाचे निर्णय घाईघाईत न घेता विचारपूर्वक घ्या. शुभ रंग राखाडी, शुभ अंक 10. कुंभ रास, आज कल्पकतेला आणि विचारांना दाद मिळेल. शिक्षण, कॅरियर क्षेत्रात यश मिळेल. प्रेमसंबंध दृढ होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. प्रवास लाभदायी ठरेल. शुभ रंग निळसर, शुभ अंक 11. मीन रास, आज तणाव कमी होईल. आर्थिक बाबतीत चांगला दिवस आहे. जुने अडकलेले व्यवहार सुटतील. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. धार्मिक कामात मन लागेल, ज्यामुळे मनशांती मिळेल. शुभ रंग समुद्री हिरवा, शुभ अंक 12. हे होतं बुधवार दिनांक 30 सप्टेंबर 2025चे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला नेहमी राशी भविष्य ऐकायचे असेल तर SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. कॉमेंट जरूर करावे.